नमस्कार मित्रांनो, शाळेचे गेट टुगेदर नुसते ऐकून भारी वाटणारा विषय, अगदी शहाण्णव पिक्चरची आठवण येणारा. एका शाळेत आपण पुन्हा भेटतो, चोरट्या नजरा, ओरजत स्पर्श आणि बोलण्याचे राहून गेलेले शब्द, सगळं काही पुन्हा आठवतं की किंवा तो शहाण्णव पिक्चर सारखा आपल्याला भेटेल आणि आयुष्य काही क्षणापुरतं बदलून जाईल. मन जुन्या आठवणीत रमेल. एकदम पिक्चर टाईप. परफेक्ट सीन तेलंगणामध्ये घडला. शाळेचे गेट टुगेदर होते. ते दोघं प्लॅनिंग करण्यासाठी बोलायला लागले, भेटायला लागले. दोघे गेट टुगेदरलाही भेटले आणि त्यानंतर भेटतच राहिले. मध्ये काही दिवस गेले आणि अचानक एक बातमी आली, तिच्या तिन्ही मुलांचा मृत्यू झालाय. प्रकरण धक्कादायक होतं, पण त्यांच्यासाठी नाही. या तिन्ही मुलांना बाजूला करणारी ती स्वतः होती आणि बाजूला करणारा सांगणारा तो ऐकायला फिल्म वाटणारी गोष्ट घडली. फिल्म स्टाईल, ज्यात शाळकरी मित्र आहे, गेट टुगेदर आहे, दही आहे, जीव गमावलेली तीन निष्पाप मुलं आहेत आणि एक असहाय्य नवराही. रणजित, शिव आणि चैतन्य ही तिन्ही कॅरेक्टर आणि त्यांच्याभोवती फिरणारा एक भयानक पण तितकाच सत्य स्टोरी. अनपेक्षित धक अनपेक्षित धक्का देणारी तारीख अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस, पहाटेचे तीन वाजले होते. तेलंगणातले अमीनपूर भंडाल गावात राहणारा चेन्नय्या कामावरून घरी आला. आल्यावर त्याला दिसलं त्याची बायको रंजिताच्या पोटात दुखत होतं. रंजिताला भरपूर त्रास होत होता. जसा चेन्नय्या तिच्याकडे गेला तसं तिने सांगितलं, मुलांना खूप खूप त्रास झाला आहे, त्यांच्याही पोटात खूप दुखत होतं. साई, कृष्णा, मधुप्रिया आणि गौतम तिघेही जण निश्चित पडून होते. चेन्नय्या या घाबरला. त्यांनी आपल्या शेजारच्यांना आवाज दिला. बायकोला आणि मुलांना धावपळ धावपळ करत दवाखान्यात नेलं. बायकोना जाता जाता एवढंच सांगितलं, आम्ही दही भात खाल्ला होता आणि त्यातूनच फूड पॉयझनिंग झाल्याचा त्रास झाला असावा. मुलांना हॉस्पिटलमध्ये नेले तेव्हाच त्यांचं शरीर थंड पडलं होतं. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर मनातील शंका खरी ठरली. तिघांचाही मृत्यू झाला होता. पण रंजितावर किरकोळ उपचार झाले आणि ती बरी झाली. लगेचच पोलिसांना खबर देण्यात आली. पोलिसांनी पथकाची चौकशी करून जेव्हा समजलं या मुलांना दही भात खाल्ला होता. पोलिसांना संशय आला या दही भातात विष मिसळल्याचा प्रकार. पोलिसांना पहिला डाऊट आला चेन्नय्यावर, कारण दही भात न खाणारी व्यक्ती तो एकटाच होता. सकाळी नाईट शिफ्टला जाण्याची घाई म्हणून आणि रात्री उशिरा घरी आल्यावर बायकोला झालेला त्रास बघून चेन्नय्या यांनी तो दही भात खाल्लाच नसल्याचं सांगितलं. पण पोलिसांनी चौकशी सुरू केली. या तिन्हीही मुलांनी पोस्टमॉर्टममध्ये जे समोर आले आणि मग उलगडला एक हादरणारा भयानक सत्य.
रणजित हा तेलंगणातला रंगारेड्डी जिल्ह्यातला थालाकोडपल्ली गावाचा चेन्नैया. याची दुसरी बायको चेन्नैयाची पहिली बायको बाळंतपणात मृत्यू झाला होता. मग दोन हजार तेराला चेन्नैया आणि रंजिताचं लग्न झालं. वयाच्या दोघांचं वयामध्ये वीस वर्षाचं अंतर. पण चेन्नैया कष्टाळू होता. पाण्याच्या ट्रकवर ड्रायव्हर होता. मग काही दिवसांनी रंजिताला एक खाजगी शाळेत शिक्षिका म्हणून जॉब लागला. लग्नानंतर सहा वर्षात रंजिताने तीन मुलांना जन्म दिला. पहिल्या बायकोचा मृत्यू झाल्यावर चेन्नैया खचून गेला होता. पण रंजिताशी लग्न झाल्यावर त्याला आनंद वाटायला लागला. रंजिता मात्र खुश नव्हती. तिला आपल्या अपेक्षांपेक्षा वीस वर्षा मोठा चेन्नैयाशी लग्न करायचं नव्हतं. पण घरच्यांच्या आग्रहामुळे हे लग्न करावं लागलं आणि रंजिताचं आयुष्य बदललं. सहा वर्षाचा अंतरात तिला तीन मुलं झाली. जॉब मिळायला मिळाला. चेन्नैयाला चांगली काळजी सुद्धा घेऊ घेत होता. दोघांमध्ये किरकोळ भांडण व्हायची. पण रंजिताला चेन्नैयासोबत संसार म्हणजेच जेल वाटत होतं. ती खुश असल्याचं दाखवलं तर, पण ती खुश नव्हती. सहा महिन्यापूर्वीच गोष्ट. रंजिताच्या शाळेच्या ग्रुपवर एक मेसेज आला, गेट टुगेदर करूया, प्लॅन करूया. एक एक करता करता त्या ग्रुपमध्ये दहावीच्या वर्गातले रंजिताचे क्लासमेट ॲड झाले, ज्यापैकी एक होता शिवाकुमार रंजिता आणि शिवा दहावीला एका वर्गात होता. पण नंतर दोघांनीही आपापल्या मार्गाने गेले. पुढे पुढे रंजिताचं लग्न झालं. संसाराच्या गाड्यात ती अडकली. नंतर शिवाने आपलं पुढचं शिक्षण पूर्ण केलं आणि एका खाजगी कंपनीत जॉबला लागला. पण या ग्रुपवर या दोघांची पुन्हा ओळख झाली. गेट टुगेदरच्या प्लॅनिंग करण्याची जबाबदारी या दोघांनी स्वीकारली आणि तिथून पुढे दोघांचं बोलणं वाढलं. गेट टुगेदरच्या दिवशी इतरांसाठी सगळे मित्र भेटले होते. या दोघांसाठी एक स्टोरी सुरू झाली होती. गेट टुगेदर संपलं, पण हे दोघे एकमेकांशी बोलायला लागले, भेटायला लागले. दोघांमध्ये शारीरिक संबंधही प्रस्थापित झाले होते. रंजिता या सगळ्यामुळे खूप खुश होती. पण यात एक ट्विस्ट होता. रंजिता खुश असायचं फक्त शिवा तिच्यासोबत असायचा तेव्हा. पण जेव्हा ती घरी यायची तेव्हा तिचा मूड जायचा. ज्यांना जन्म दिलं त्या तीन मुलाचा आता तिला अडसर वाटू लागला होता. रंजिताला आपल्या आयुष्यात एकच व्यक्ती हवी हवीशी वाटत होती, ती शिवा. शिवाला चोरून भेटणं तिला आवडत नव्हतं. तिला आता शिवाबरोबर नवं आयुष्य घालवायचं होतं. एके दिवशी रंजिता शिवाला म्हणाली, मला तुझ्याशी लग्न करायचंय. पण शिवाने तिला सांगितलं, तुला जर मुलं आणि नवरा नसता तर मी तुझ्यासोबत लग्न केलं असतं. यावर रंजिता हा काळजीत पडली. तिने चेन्नईला घटस्फोट मागितला असता तर त्यांचं अफेअरबद्दल सगळ्यांना कळालं असतं. त्यामुळे तिला घटस्फोट हा ऑप्शन बाजूला केला. यातून आकारला गेला एक आगळा वेगळा आणि भयानक प्लॅन. आपली मुलं आणि नवरा यांना संपवायचा. रंजिताला या सगळ्यात मदत केली शिवाने. प्लॅन रेडी झाला. आता गरज होती योग्य टायमिंगची. सत्तावीस मार्चला सकाळी रंजिता आणि शिवाचा फोनवर बोलणं झालं. रंजिताने पुन्हा प्लॅन सांगितला. शिवानं उत्तर दिलं, आजचा दिवस ही योग्य वेळ आहे, जास्त उशीर करू नको. रात्री दहा वाजता चेन्नई हा कामावर जाणार होता. रंजिताने दही भात केला होता. चेन्नईने तो खाल्ला नाही, पण मुलांनी मात्र खाल्ला. थोड्या वेळाने मुलं झोपली आणि सुरू झाली रंजिताची योग्य वेळ. रंजिताने एक टॉवेल घेतला. बारा वर्षाचा सगळ्यात थोरला मुलगा म्हणजे साईकृष्णाकडे ती गेली. गाढ झोपलेल्या साईकृष्णाच्या तोंडावर, नाकावर टावेल घट्ट आवळला. अचानक श्वास कोसळल्यामुळे साईने डोळे उघडले तेव्हा त्याला त्याच्या आईचा चेहरा समोर दिसला. शेवटच्या काही वेळातच साईचा मृत्यू झाला. पुढच्या काही दहा मिनिटातच दहा वर्षाची मधुप्रिया आणि आठ वर्षाच्या गौतमसोबतही हेच घडलं. टावेलने तोंड आणि अचानक आवळून त्यांना संपवण्यात आलं. त्यांच्याच आईकडून रंजिता शांतपणे चेन्नैया घरी येण्याची वाट पाहत होती. आला, मुलांना झोपलेलं बघितलं, पण त्यांना दही भात खाल्ला नाही. इकडे रंजिताच्या पोटातही दुखायचं नाटक सुरू केलं आणि चेन्नैया तिन्ही मुलांना आणि बायकोला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेला. मुलांना आणि आपल्या जीवा जेवल्यानंतर त्रास झाला हेच सांग रंजिताने सांगितलं. दही भातात भेसळ कोणी केली हा प्रश्न पोलिसांना होता. संशयाची सुई पुन्हा चेन्नईवरती सुद्धा गेली होती. पोलिसांनी चेन्नईची चौकशी सुरू केली, पण चेन्नईकडून काहीच खुलासा होत नव्हता. त्याच्या पहिल्या बायकोचा बाळंतपणामुळे मृत्यू झाला होता आणि आता तिन्ही मुलांचा. मग तीन एप्रिल दोन हजार पंचवीसला मृतदेहाचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला. रिपोर्टमध्ये मृतदेहाच्या पोटात विष आढळलं नाही. इकडे रंजिता ठणठणीत झाली होती. मग पोलिसांनी रंजिताची चौकशी सुरू केली. सुरुवातीला तिने यात आपला सहभाग असल्याचं नाकारलं. मुलांचा मृत्यू दहीभात खाल्ल्याचं आणि त्यात विष असल्याने झाला असं सांगितलं. पण पोस्टमॉर्टम रिपोर्टमुळे तिचा विषबाधा स्टोरी खोटी ठरली. पोलिसांनी चौकशीत राहिले सगळे मार्ग वापरले आणि मग हे सत्य उघड आलं. रंजितानंच आपणच आपल्या मुलांना संपवल्याची कबुली केली. प्लॅन करण्यात तिला एका व्यक्तीने मदतसुद्धा केली होती, बॉयफ्रेंड शिवा. फक्त एक आठवड्यातच पोलिसांनी हे हत्याचं कोडं सोडवलं. शिवा, रंजिता या दोघांनाही अटक केली. रंजिताच्या म्हणण्यानुसार लग्नाला बारा वर्ष झाली तरीही ती खुश नव्हती.
एकतर तिला चन्नय्यासोबत लग्न करायचंच नव्हतं, त्यामुळे तिच्या मनातील धुसफूस वाढत चालली होती. पण तिने कधी नवऱ्याला किंवा मुलांना संपवायचा विचार केला नव्हता. जेव्हा तिला गेट टुगेदरमध्ये आपला जुना प्रियकर शिवा भेटला तेव्हा मात्र परिस्थिती बदलली. सहा महिन्यातच तिचे शिवासोबत अनैतिक संबंध प्रस्थापित झाले आणि शिवाशी लग्न करायचं असेल तर मुलं आणि नवऱ्याचा अडथळा नको असा विचार तिने केला आणि मुलांना थंड डोक्यानं संपवलं. खरं तर रंजिता दही भातात विष मिसळलं होतं, पण मुलांना तो भात खायला दिला नाही. मुलांना साधा भात खायला देऊन तो दही भात ठेवला होता चन्नय्यासाठी. पण चन्नय्या कामावर जाताना किंवा कामावरून आल्यावरही त्या दही भाताकडे पाहिलंही नाही, त्याच्यामुळे तो बचावला. पण दही भातातून आपल्या मुलांना कुणीही तरी विष दिलं आहे हा रंजिताचा बनाव मात्र फसला आणि शिवाचा प्लॅन तिन्हींचा जीव घेऊन गेला. चिन्हया याचा जीव वाचला असला तरी आनंदाने जगण्याचं कारण मात्र हिरावून गेलं. गेट टुगेदर एक भेट आणि एक विकृती, चार जीवांवर उठलेली अशी ती घाण विकृती. ही सगळी काही कथा सत्य आहे, याचा आपल्या आयुष्यामध्ये काहीही संबंध नाही. या कथेमधून कोणाचं मन दुखवायचा अजिबात विचार नाही. याच्यामधून फक्त आनंद घ्या आणि आनंदाने ऐकत राहा, एवढीच इच्छा आहे. तर मित्रांनो, काही शब्द चुकले असतील तर माफ करा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.